पबकडून कंडोम आणि ओ आर एसचं पाकिट वाटप. पुण्यातील पबने सेलिब्रेशनच्या नावाखाली टोक गाठलंय. नववर्षाच्या स्वागतासाठी आयोजित केलेल्या पार्टीकडून येणाऱ्या निमंत्रितांसाठी एका पबकडून कंडोम आणि ओ आर एसचं पाकिट देण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. पुण्यातील मुंढवा परिसरात असणाऱ्या हाय स्पिरिट या पबकडून नववर्षासाठी आयोजित पार्टीच्या निमंत्रितांसाठी या दोन वस्तू देण्यात आलेल्या आहेत आणि तरुणांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी आम्ही सुरक्षेच्या आयुधांमध्ये कंडोम आणि ओ आर एसचं पाकिट देणार असल्याचा दावा या पबने केला आहे. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून या पार्टीसाठी येणाऱ्या लोकांचे जबाब नोंद केले आहेत. या पब व्यवस्थापकांकडून पोलिसांनी माहिती घेतली आहे, मात्र कंडोम वाटणे हा गुन्हा नसल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आला आहे. तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसतर्फे पुणे पोलीस आयुक्त यांच्याकडे तक्रार करण्यात आली. देशभरात नववर्षाच्या स्वागतासाठी आयोजित अनेक ठिकाणी पार्टीचं आयोजन करण्यात येत आहे. पुण्यात देखील नववर्षाच्या स्वागतासाठी पुण्यातील मुंढवा परिसरात असणाऱ्या हाय स्पिरिट या पबकडून पार्टी आयोजित करण्यात आली. या पार्टीत येणाऱ्या पबकडून येणाऱ्यांना कंडोम आणि ओ आर एसचं पाकिट वाटप करण्यात आलं आहे आणि सदर प्रकार समोर आल्यानंतर कंडोम वाटणे हा गुन्हा नसल्याचा दावा त्यांच्याकडून करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.